काय करीत ग?
शेळ्यांना पाणी देते.
शेळ्याला पण आणि तो काल आमचेच कामावाले बाया घेतल्या तुझ्या इथं वळून, आमचं काय तसं ठेवायची काय?
आता मला काय माहित, मला वाटलं तुमचं झालं काय नाही.
कशाचं झालंय आमचं राहिलंय तसं सगळं खुरपायचं होतं, घेतलं तर आमच्या बाया कुशाल खुरपीती, तुला काहीच नाही बाई.
आता तुम्हाला दुसऱ्या बाया नाही ते?
दुसऱ्या म्हणजे माझ्या वावरातल्या तो घेतल्या तर मलाच विचार उलट की दुसऱ्या बाया नाही तर होय, माझ्याच बाया वळून घेतल्या तर दुसऱ्या बाया तू बघ की बाई तिकडे दुसऱ्या कुठं माझ्या बावरा वावरातल्या बाया घेतल्या तर मलाच मन परत उलट.
अहो पण मला काय माहिती, मला वाटलं तुमचं झालंय काय नाही आणि मी बोलवलं तर ते आले माझ्याकडे.
मग तो म्हणायचं ना, तो दिले असेल त्यांना पैसे वाढून,
अहो पण मला काय माहिती आता त्या मी चल म्हणलं म्हणजे त्या आल्या माझ्याकडे. आता मी काय त्यांना वडून तर नाही, अहो, वा रोज वाढून दिलं तर मी त्यांना काय रानातून वडूनच आणलं होय?
तो दिला असेल त्यांना रोज वाढून.
मी त्यांना फक्त बोलावलं, ते आल्या माझ्याकडे, त्यात माझं काय?
पण तो विचार करायचा ना, मला विचारायचं ना तुमचं झालंय का नाही झालंय का, काय असते का नसती पद्धत त्याला. तुझ्या वावरातल्या बाया मी जर नेल्या तर कसं होईन तुला सांग, तुझ्याच मनाने होते, तुला वाईट वाटेन का नाही वाटेन?
अहो पण मी काय त्यांना वडून आणलं का? मी फक्त त्यांना म्हणलं आहे काम. आता मला काय माहिती तुमचं झालंय का नाही झालं ते.
पण आता पाठीवर बाया होत्या म्हणल्या तो त्यांना विचारायचं ना त्यांचं झालंय का नाही.
पाठीवरच्या तर उठवून नाही ना आणल्या, कारण रानातल्या तर नाही ना उठवून आणल्या.
उठून आणल्या म्हणजे मग उठून आणल्या आणि झालं, घरून नेल्या काय कुठून नेल्या, पण काम झाल्यावर माणूस सांगत ना तुमचं काम झालंय का नाही ग.
म्हणजे त्यांना जाऊन बोला ना, त्यांना जाऊन बोला का गेल्या म्हणून.
त्यांना कसं काय बोलायचं? तो घेतल्या तर वळून त्यांना काय बोलायचं?
कसं काय बोलायचं? मी वळून घेतल्या म्हणजे मी काही म्हणेन उद्या.
तू कसं काय काय म्हणशील? वावरातल्या बाया म्हणते की मग आमच्याकडे चला आम्ही रोज वाढून देऊ, त्या म्हणल्या ह्यांनी रोज वाढून दिला, तिच्या इथं कशाला जातात मी देते.
मग रोज वाढवून दिला तर काय झालं? पाच रुपयाने काय फरक पडतो? त्यांना आल्या माझ्याकडे मग.
पण एक दिवस द्यायचा रोज दरबारीनीच आहे का बाजार आहे तर माळव्याला का काय का काय रोज वाढून द्यायचं. तो एक दिवस रोज वाढून दिला सगळ्यालाच द्यावा लागेल ना वाढून रोज.
मग त्यानंतर तो तुमचा तुमचा प्रश्न राहिला.
मग तुझ्यापेक्षा आम्ही दिले दहा रुपये वाढून, मग तुला जमान का मग?
द्या वाढून. हा द्या ना वाढून.
बरं आता तुझ्या पाठीवरच्या बाया आम्हीच घेणार आहे,
बघू कशा घेता त्या.
बघू ना मग तो कशा घेतल्या तशाच घेऊ ना आम्ही.
हा बघू, हा बघू.
काय तू रो ही करीती दररोज बारीने माझ्या कामात अडथळा घाली, तुला काय आहे का नाही?
दर भाड्याने कधी घातलं?
दररोज बारीने किती आमच्या तर बाया आल्या की तुला किती किती ही करून
नाही तर काय, मला स्वप्नच पडलेलं असे उद्या उद्या तुमच्या बाया शेतात येणार, मी लगेच त्यांच्याकडे जाते.
मग काय माहिती आता तू बघा ती का आमची तर आल्या की किती का काय बाया वाढून,
मला स्वप्नातच येतात ह्या ह्या बाया तुमच्या रानात असतात ते ना म्हणून.
मला काय माहिती स्वप्नात येतात का तू विचारायचं ती त्यांच्या कामाची असलं की लगेच आमच्या इकडे या म्हणून.
हा नाही तर काय,
आणि दररोज बारीने तू पैसे वाढून देती, तू घरी मालकाला विचारलंय का नेमकं? तुला मालक हे करीन ना चांगला, सांगितलंय का काय घ्यायच्या नुसत्या बाया वाढून देऊन मालकाने दिल्या पाहिजे ना पैसे.
काय करेन सारखं सारखं मी काय एवढं वाढवून द्यायला मी काय इडी बिडी नाही.
आणि मग माझ्या सुद्धा बाया होत्या म्हणून वाढून दिलं बाई.
हा तसंच समजा मग.
तसंच समजावं लागन तर काय. आणि रोज त्यांना सवय नाही का लागायची? आणि आपल्या दोघीच्या वादात तिसरा जाईन घेऊन बायाला मग बरं आहे.
अहो पण मी काय म्हणते, मला वाटलं तुमचं झालं असेल आणि मी बोलवत ते आल्या माझ्याकडे.
पण तो विचारायचा ना त्यांना, त्यांचं झालंय का काही का?
मी काय विचारलं आता माझ्या रानातलं काम राहिले म्हणल्यावरती मी त्यांना बोलवाय गेले, आल्या माझ्याकडे.
आले माझ्याकडे कसं काय?
कस काय आल्या म्हणजे आले माझ्याकडे बोलवल्यावरती.
तो विचारायचं ना, तू त्यांची तर कामाला गेलती, मग झालं त्यांचं का नाही झालं?
माझं काय, माझी काय गरज चालली, मला फक्त मजूर पाहिजे.
दुसऱ्या शिदला नाही यायचं हे करून हाय ना. उलचिक जाण्याची नाही तर मनाची तरी दरीत जा.
तुम्हाला लय ना
असं ते येणारच नाही. मी त्यांना लय बांधून आलेली, सांगितलं तिथं नाही जायचं आमचीच नाही, तू दुसरीकडे जायचं नाही, घरी बसून राहा.
बघू कशा येत नाही.
पाठवून हा बघ ना.
हा बघू कशा येत.
अगं पण माणूस की धरायची तर आता थोडीफार तरी.
काय माणूस आता माणूस.
बरं एक दिवस बोलूया तरच बारीने येते का बायांना बी असं ना उलटी तुझे म्या म्हणलं त्यांचं सुमार बघावा, पण आधी तुझ्याकडे आले.
हा का?
हा
नाहीतर काय मी तुम्हाला त्या तुमच्या रानात त्यांना ओढूनच आणल्यात माझं सुमार बघायला.
हा म्हणून आता विचारते ना त्यांना बी कस काय कस काय गेला तुम्ही म्हणून.
हा मग त्यांना जाऊन विचारा माझ्याकडे काय आहे?
विचारणारच आहे, विचारणारच आहे.
जाऊ विचारा माझ्याकडे काय आहे तुमचं.
तुझ्याकडे काय म्हणजे तो तुझ्याकडे तर बाया घेऊन आले माझ्या, माझ्याकडे काय आहे तुमचं?
आपण मी म्हणते तुमच्यातून काय मी ओढून आणल्यात का बाया? मी त्यांच्या घरून आणल्यात.
करून आणल्यात, पण तो विचारायचं ना आमचं काम आहे का नाही का झालंय का, लगेचच आले. आणि बाया तरी कशा बिन घेऊन लगेच आल्या तुझ्या इथं.
मला काय गरज चालली तुमचं काम झालं का नाही झालं, मला काय करायचं तुमचं होऊ नाही तर नाही हो.
दररोज बारीने पैसे वाढून द्यायचं म्हणल्या ते बिचारा नवरा तिकडं काम करीत होय आणि तू इकडं देते वाढून जरा बघ. आणि घ्यायच्या कामाच्या बाया आणि घ्यायचं एका दिवसात खुरपून आणि झोपायचं इरबळ दिवाणवर.
हा झालं का बोलून झालं? माझ्या नवऱ्याकडे जायची काय गरज आहे तुमची?
हा हा मग कशाला पैसे उदा तुलशी जरा जपून ठेवावा ना.
मी माझा नवरा आहे, माझं मी काही बघन. ते तेवढे कामापुरतं ना तेवढंच बोलायचं, माझ्या घरापर्यंत नाही जायचं, समजलं ना?
घरापर्यंत नाही जायचं पण तू करतील तशी मग सगळ्याला द्यावं लागतंय रोज वाढून. तुझं काय आहे, तू एक दिवस देते पण अजिबात मग तू तिकडून कुठून बाया आणायच्या, अजिबात तिथल्या बायांना सांगायचं ना रोज वाढून द्यायचा.
ते तुमचा तुमचा प्रश्न राहिला, तुमचा प्रश्न राहिला, मला काय करायचंय? मी त्याच बाया घेणार, त्याच बाया घेणार, मी त्याच बाया घेणार, त्याच पाहिजे मला.
कमून घेणार तू तेच बाया, मग रोज वाढून नाही द्यायचा.
मी काही करीन, काही करीन.
आणि नाही तर ज्या पाठीव आल्या नाही यायचं नाही, दुसऱ्याचं झालं ना खुरपायचं मग सांगायचं तुझ्या नवऱ्याला तू हे का करीन, आम्हाला घेणं नाही तुझ्या नवऱ्याला लई.
मग कशाला नवऱ्यापर्यंत जायचं माझ्या?
जायचं मग तू देते ना वाढून रोज रोज वाढून द्यायची का?
तुम्हाला तुम्हाला काय कुणी घराच्या माझ्या चौकशा दिल्या तो तुम्हाला घरापर्यंत जायला लागला तुम्ही?
चौकशा कोण दिल्यात म्हणजे तुला कोण चौकशा दिल्या? माझ्या बाया तू वावरातल्या तिकडे नेल्या तर
मी बघायलाच आले होते त्या तुमच्या रानामध्ये करतात, मला काय करायचं त्या?
तुला काय डोळा गेलेत का शेजारी वावारे म्हणल्या कुठे येतं त्या? काल बघितलं म्हणून आज.
तेवढंच बघत बसते, तेवढंच बघत बसते मी. मला तेवढे रानातले काम नाही, तुमच्याच रानातल्या बाया बघत बसते, पोटच भरतंय मला त्यांना बघून नाही का?
हा मग बघत काय करते रानात काम? बरं आहे तुझं पोट आणि दुसऱ्याच्या कुणाची तर बाया येतं मग तिथं बघायला घरी जायचं नाही बघायला, तिथं बघितलं की दिसत्यात ह्या बाया आहेत मग जायचं तिकडे लगेच वरतोंड करून
हा हा बरोबर आहे, बरोबर आहे, तिथंच जाते मी, बरोबर आहे. तुमच्या रानातल्या बायाच बघून जाते त्यांच्याकडे.
मग जातेच.
हा जाते ना मग.
कुणी म्हणेन उघडच दिसतंय जाते म्हणून.
हा
तुला काय तू एक दिवस काम आम्हाला रोजच बाया वाग वागवावं लागत, तुला काय एक दिवस घेतलं की झालं झाली दिवाणवर झोपाय मोकळी, पण आम्हाला रोज लावायच्यात त्या. तुला एक दिवस आहे म्हणून देशील रोज वाढून आम्हाला,
मला झोपायचेच काम आहेत ना नुसते.
मग काय तुला काम?
काय तुला काम?
छटकभर वावर आहे तेवढं आम्हाला मरणाचं काम करावं लागत आहे.
हा हा हा
आणि तेवढ्यासाठी तुला काय शंभर रुपये असतात तू तीनशे रुपये नाही द्यायची एका दिवसासाठी, मग मजा झोपायला भेटत आहे ना.
हा झोप.
झोपत नाही तर काय करते?
झोपते ना मग.
मग दुसऱ्यांच्या वावरातल्या बाया नाही घेत जायच्या का?
घेणार मी.
का घेणार? बघते ना मी कस काय घेते तुझ्याकडे सुमारच बघते चांगलं दम आता.
तू ये इकडे, तुला सांगते परत.
हा आल्यावर सांगते मी बी.
हा आल्यावर सांगते मी बी. आली टवळी मला सांगायला.
लाज वाटाय पाहिजे तिला उली तिली तरी खुशाल म्हणते की अं, माझ्याच वर टंगडी करते ना, माझ्या बाया घेतल्या ती घेतल्या तर म्हणते की अं, हे करा उलशिक तरी जाऊन जनाची नाही तरी मनाची तरी धरावा ना उलशी.